तर तुम्ही इथे बघू शकता मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा शिरा आपला तयार झालेला आहे. तर असाच मस्त दाणेदार आणि मऊ लुसलुशीत शिरा आपण नेहमी बनवत असतो, पण ह्या आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा शिरा हा झालाच पाहिजे. तर हा आंब्याचा शिरा कसा बनवायचा त्याचं अचूक प्रमाण आणि पद्धत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला तर जास्त वेळ न घालवता शिरा बनवायला सुरुवात करूया. शिरा बनवायला आता आपण सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. या वाटीने मी पाणी मोजून घेणार आहे. ज्या वाटीने मी रवा मोजणार आहे त्याच वाटीने पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. एक वाटी पाणी घातलेलं आहे यामध्ये मी. वाटीने एक वाटी दूध देखील घातलेलं आहे. पाणी आणि दूध आपण छान उकळवून घेणार आहोत. दूध उकळायला ठेवते तोपर्यंत आता आपण रवा देखील भाजून घेणार आहोत. इथे मी वितळवून घेतलेली अर्धी वाटी तूप आहे. हे तूप मी कढईमध्ये घालते. यातलं थोडंसं तूप मी बाजूला काढून ठेवणार आहे. तूप वितळवूनच घ्या. जर तुम्ही तूप न वितळवता घेणार असेल तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त तुपाचा वापर करा. तूप गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता एक वाटी रवा घालून घेते. एकाच वाटीने आपण तूप, रवा, दूध आणि पाणी सगळं काही एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. त्यामुळे शिरा आपला खूप छान असा बनतो, मऊ लुसलुशीत आणि प्रमाण अजिबात आपलं चुकत नाही. तर रवा छान खरपूस खमंग असा भाजून घ्यायचा. तर रवा छान असा भाजून घेणार आहोत आपण. रवा भाजत असताना एकसारखा असं हलवत राहायचं, म्हणजे सगळा रवा छान एकसारखा भाजला जातो. रवा भाजत असताना गॅस अगदी लो असला पाहिजे. मीडियम टू लो गॅसवरतीच आपण रवा भाजून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकता रव्याचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असा सगळीकडे खमंग वास सुटलेला आहे. बाजूने थोडंसं तूप देखील सुटायला सुरुवात झालेली आहे. तर या पद्धतीने रवा भाजून झाला की यामध्ये आता आपण दूध आणि पाणी जे उकळून घेतलं होतं ते घालणार आहोत. या दूध आणि पाणी ओतत असताना थोडं जपून ओतायचं, नाहीतर त्याची गरम वाफ हातावरती येऊ शकते. दूध आणि पाणी ओतल्यानंतर छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती आता झाकण ठेवूया. 1 मिनिटभरानंतर आपण हे परत हलवून घेणार आहोत. 1 मिनिट झालेला आहे आणि झाकण काढून बघते. तुम्ही इथे बघू शकता साईडने इथे तूप सुटायला छान सुरुवात झालेली आहे. रव्याच्या साईडने असे या पद्धतीने तूप जर सुटत असेल तर ओळखायचं की आपला रवा खूप छान असा भाजला गेलेला आहे. यामुळे शिरा आपला मऊ आणि दाणेदार बनतो. तर आता हा रवा आपण पुन्हा या पद्धतीने छान हलवून घेऊया. यामध्ये गुठळी वगैरे झाली असेल तर ती फोडून घ्यायची. यामध्येच आता मी पाऊण वाटी म्हणजे एका वाटीपेक्षा थोडंसं अगदी कमीत कमी इतकी मी साखर घालून घेतलेली आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल मँगो शिरा बनवतो आहे. खूप छान असा त्याचा एक वेगळा सुवास असतो. तर त्यासाठी मी यामध्ये वेलची वगैरे वापरलेली नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची आणि ड्रायफ्रूट्स वापरू शकता. ज्यावेळेला आपण रवा भाजून घेतो त्यावेळेला तुपामध्ये अगोदर तुम्ही ड्रायफ्रूट्स भाजून घालू शकता. यामध्ये मी ड्रायफ्रूट्स किंवा वेलचीचा वापर अजिबात केलेला नाही. साखर आपण मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला शिरा आता थोडासा मऊ दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि यावरती आता मी पुन्हा झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढून घेते. एक मिनिट झालेला आहे आणि आता मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बाजूने या पद्धतीने तूप सुटायला सुरुवात झाली. याचा अर्थ आपला रवा छान भाजला गेलेला आहे आणि शिरा देखील आपला परफेक्ट बनलेला आहे. पुन्हा एकदा मी या पद्धतीने हलवून हे सगळं मिक्स करून घेते छान. आणि आता यामध्ये एक वाटी आंब्याचा गर आहे, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, ते घालून घेते मी. यामध्ये हा जो आमरस मी बनवलेला आहे, आंब्याचं जे फक्त गर काढून मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. नॅचरल जी आंब्याची टेस्ट आहे ती यामध्ये यावी यासाठी मी अजिबात पाण्याचा किंवा वेलची वगैरे मगाशी मी सांगितलं होतं वापरलेले नाही आहे. त्यामुळे छान असा आंब्याचा शिरा आपला बनून तयार होणार आहे. तर आता आपण आंब्याचा गर मिक्सरला वाटून यामध्ये घातल्यानंतर थोडासा आपला शिरा सैलसर दिसायला सुरुवात होतो. आंब्याचा आपण गर घातलेला आहे तो शिऱ्यामध्ये अगदी प्रत्येक या रव्याच्या कणामध्ये सगळा आपला किंवा आमरस जो आपण म्हणतो तो उतरला गेला पाहिजे. यासाठी आपण हे छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा टेस्टी आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही केशर आंबासुद्धा वापरू शकता. यामध्ये मी देवगड हापूस आंबा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही यामध्ये आंबा वापरू शकता. आणि साखरेचं प्रमाण जे मी यामध्ये सांगितलेलं आहे ते तुम्ही आंबा कितपत गोड आहे त्याप्रमाणे थोडंसं कमी जास्त देखील करू शकता. तर या पद्धतीने आपला परफेक्ट असा मँगो शिरा आता तयार झालेला आहे. यावरती आता मी आणखी एक मिनिटभरासाठी झाकण ठेवून घेते. 1 मिनिट झालेला आहे आणि झाकण काढून घेते आता मी. आणि आता तुम्ही बघू शकता काय मस्त असा परफेक्ट दाणेदार शिरा आपला तयार झालेला आहे. आणि यावरती आता जे मी थोडंसं एक चमचाभर तूप घालून घेतलं होतं ते वरून घालते आणि पुन्हा हे छान मिक्स करूया आपण. खूप छान यामुळे शाईन येतं शिऱ्यावरती आणि चवीला तरी अगदी अप्रतिम लागतो शिरा. आता आपण मिनिटभर हा शिरा पुन्हा झाकून ठेवूया. 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेते मी आणि आता गॅस बंद करून घेते. तुम्ही बघू शकता परफेक्ट असा मऊ लुसलुशीत आणि दाणेदार आपला शिरा बनवून इथे तयार झालेला आहे. खूप छान अशी शाईन देखील शिऱ्यावरती आलेली आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता काय मस्त आपला शिरा परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा शिरा आपला तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर ही रेसिपी तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटीला देखील प्रेस करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.